नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं DnyanDhara या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण बुलढाणा पोलीस पाटील भरती याच्याबद्दलची महत्त्वाची माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आपण जालना पोलीस पाटील भरती असेल, नांदेड असेल, बीड असेल, बुलढाणा असेल, तर या सर्व पोलीस पाटील भरतीची सिरीज चालू केलेली आहे. ऑलरेडी आपण व्हिडिओज या ठिकाणी चॅनलवर अपलोड केलेले आहेत, त्याच्या लिंक्स तुम्हाला या ठिकाणी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाणार आहेत. तर आपण या सिरीजच्या मार्फत तुमच्यापर्यंत GK, GS आणि मराठी या विषयावर आधारित प्रश्न उत्तरे अगदी विश्लेषणासहित या ठिकाणी देणार आहोत. त्यामुळे तुम्हीही नवीन असाल, बुलढाणा पोलीस पाटील भरतीची तुम्ही या ठिकाणी तयारी करताय, तर चॅनल सबस्क्राईब करा. याचा PDF तुम्हाला अगदी मोफत व्हिडिओमध्ये जे काही प्रश्न घेतो त्याचं PDF तुम्हाला Telegram चॅनलला अगदी मोफत तुम्हाला उपलब्ध करून देत आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, सुरुवात करूयात आपण आजच्या व्हिडिओला. पहिला प्रश्न आहे बघा बुलढाणा शहराविषयी. बुलढाणा शहराचे जुने नाव काय आहे? तर बुलढाणा शहराचं जुनं नाव भीलठाणा होतं. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शहराविषयी संपूर्ण माहिती या ठिकाणी बघणार आहोत. ठीक आहे, तुमच्यासाठी महत्त्वाचं आहे शहराविषयी माहिती नक्कीच तुम्हाला या पोलीस पाटील भरतीमध्ये विचारली जाते. त्यानंतर मग आपण पुढच्या पाठमध्ये GK GS वर आधारित सर्व प्रश्न या ठिकाणी कव्हर करणार आहोत. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 2 आहे, विदर्भात सर्वात कमी तापमान असलेला जिल्हा कोणता आहे? तर बुलढाणा या जिल्ह्याला विदर्भातील सर्वात कमी तापमान असलेला आपल्याला जिल्हा म्हणून या ठिकाणी ओळखलं जातं. प्रश्न क्रमांक 3 आहे, बुलढाणा शहरातून कोणते दोन राष्ट्रीय महामार्ग जात असतात? तर योग्य उत्तर आहे बघा महामार्ग क्रमांक 753 अ, जो मलकापूर, बुलढाणा, जालना आणि संभाजीनगर या मार्गावरून जातो किंवा या शहरांना जोडत असलेला पाहायला मिळतो. कोणता महामार्ग आहे? 753 अ. त्यानंतर पुढचा महामार्ग आहे, बुलढाणा शहरातून कोणते दोन राष्ट्रीय महामार्ग जातात? तर पुढचा आहे 753 ई, जो अजिंठा, बुलढाणा आणि खामगाव या तीन शहरांना या ठिकाणी जोडतो. प्रश्न क्रमांक पुढचा आहे, बुलढाणा जिल्ह्यातील सर्वात उंच असलेले शिखर कोणत्या नावाने ओळखले जाते? तर लोणारकर टॉप या नावाने हे शिखर ओळखलं जातं, जे की बुलढाणा जिल्ह्यातील सर्वोच्च शिखर म्हणून या ठिकाणी ओळखलं जातं. प्रश्न पुढचा आहे, पिंपळे डोह किल्ला कोणत्या तालुक्यात येतो? तर योग्य उत्तर आहे संग्रामपूर या तालुक्यामध्ये पिंपळे डोह हा जो काही किल्ला आहे तो येत असलेला आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो पुढचा प्रश्न आहे, बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाचे अभयारण्य कोणते? तर अंबा बर्वा अभयारण्य हे बुलढाणा जिल्ह्यातील एक महत्त्वाचं अभयारण्य असलेलं पाहायला मिळतं. बुलढाणा जिल्ह्यामध्ये हे अभयारण्य असलेलं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. त्यानंतर प्रश्न पुढचा आहे, बुलढाणा जिल्हा हा महाराष्ट्र राज्याच्या कोणत्या विभागात येतो? तर अमरावती विभागामध्ये हा बुलढाणा जिल्हा येत असलेलं पाहायला मिळतं. त्यानंतर विदर्भामध्ये हा जिल्हा स्थित असलेलंही आपल्याला पाहायला मिळतं.
प्रश्न 9वा आहे, बुलढाणा जिल्ह्याचे एकूण क्षेत्रफळ किती आहे? तर 9680 चौरस किलोमीटर एवढं बुलढाणा जिल्ह्याचं क्षेत्रफळ असलेलं पाहायला मिळतंय. प्रश्न 10वा आहे, बुलढाणा जिल्ह्याची 2011च्या जनगणनेनुसार लोकसंख्या किती आहे? तर 22,32,480 एवढी बुलढाणा जिल्ह्याची 2011च्या जनगणनेनुसार लोकसंख्या असलेली आपल्याला पाहायला मिळते. प्रश्न पुढचा आहे, बुलढाणा जिल्ह्याच्या पूर्व, पश्चिम व दक्षिण दिशेत कोणते जिल्हे या ठिकाणी आहेत? तर बघा, योग्य उत्तर आहे पूर्व, पश्चिम आणि दक्षिण दिशेला अकोला, वाशिम, अमरावती, जळगाव आणि जालना आणि परभणी हे जिल्हे असलेले आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर प्रश्न पुढचा आहे, बुलढाणा जिल्ह्याच्या उत्तरेला कोणता जिल्हा आहे? तर मध्य प्रदेशचा निमाड जिल्हा किंवा निमाड प्रांत असलेला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. तसंच कोणतं राज्य आहे असं जरी विचारलं बुलढाणा जिल्ह्याच्या उत्तरेला तर मध्य प्रदेश हे राज्य आपण त्या ठिकाणी उत्तर देऊ शकतो. प्रश्न पुढचा आहे, बुलढाणा जिल्ह्यामध्ये एकूण किती तालुके आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, एकूण 13 तालुके असलेलं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. त्यानंतर मग प्रश्न 14वा आहे, भारतास जोडणारा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 कोणत्या जिल्ह्यातून जातो? तर बघा, बुलढाणा जिल्ह्यातून हा महामार्ग जात असलेला पाहायला मिळतो. इथं थोडंसं करेक्शन करायचं आहे आपल्याला, महामार्ग क्रमांक 6 कोणत्या जिल्ह्यामधून जातो असं विचारलं किंवा बुलढाणा जिल्ह्यातून कोणता महामार्ग जातो, तर महामार्ग क्रमांक किंवा NH 6 असंही या ठिकाणी आपण म्हणतो, जो बुलढाणा जिल्ह्यामधून या ठिकाणी जातो. प्रश्न 15वा आहे बघा, बुलढाणा जिल्ह्याच्या उत्तरेकडील सर्व नद्या कोणत्या दिशेला वाहतात? तर पश्चिम दिशेला वाहतात मित्रांनो बुलढाणा जिल्ह्याच्या उत्तरेकडील नद्या. प्रश्न 16वा आहे, बुलढाणा जिल्ह्याच्या उत्तरेकडील सर्व नद्या कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत? तर तापी नदीच्या उपनद्या आहेत या. आणि कोणत्या दिशेला वाहतात? तर पश्चिम दिशेला वाहत जातात. प्रश्न पुढचा आहे, बुलढाणा जिल्ह्याच्या दक्षिणेकडील सर्व नद्या कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत? तर पैनगंगा नदीच्या उपनद्या आहेत दक्षिणेकडील सर्व नद्या. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे, बुलढाणा जिल्ह्यातील प्रामुख्याने कोणत्या पिकाचे या ठिकाणी उत्पादन घेतले जाते बुलढाणा जिल्ह्यामध्ये? तर बघा, कापूस, ज्वारी, सोयाबीन आणि सूर्यफूल या पिकांचं या ठिकाणी बुलढाणा जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने उत्पादन केलं जातं किंवा उत्पादन या ठिकाणी घेतलं जात असलेलं पाहायला मिळते. प्रश्न पुढचा आहे, श्री संत गजानन महाराजांचे मंदिर कोठे आहे व आनंदसागर हा प्रसिद्ध बगीचा कोठे आहे? तर बघा, शेगाव या ठिकाणी असलेलं आपल्याला पाहायला मिळतं गजानन महाराजाचं मंदिर असेल किंवा आनंदसागर हा प्रसिद्ध बगीचा असेल. प्रश्न पुढचा आहे, बुलढाणा जिल्ह्यातील उल्कापाताने निर्माण झालेले खाऱ्या पाण्याचे प्रसिद्ध सरोवर कोणते आहे? तर आपल्या सगळ्यांना माहीत आहे, लोणार सरोवर हे उल्कापातापासून तयार झालेलं खाऱ्या पाण्याचं सरोवर आहे, जे भारतातील पहिलं सरोवर आहे जे उल्कापातापासून तयार झालेलं आहे.
प्रश्न 21वा आहे, बुलढाणा जिल्ह्यातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातोश्री जिजाबाई यांचे जन्मस्थान कोठे आहे? योग्य उत्तर आहे सिंदखेड राजा हे जिजामातेचे या ठिकाणी जन्मस्थान असलेलं पाहायला मिळतं, जे की बुलढाणा जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न पुढचा आहे, 22व्या क्रमांकाचा प्रश्न आहे आपला, बुलढाणा जिल्ह्यातील जगातील सर्वात मोठी श्री हनुमान मूर्ती कोठे आहे? तर नांदूर या ठिकाणी आहे. प्रश्न पुढचा आहे, बुलढाणा जिल्ह्यातील पांडवकालीन श्री महादेवाचे मंदिर कोठे आहे? तर योग्य उत्तर आहे पारडा दराडे गावामध्ये या ठिकाणी असलेलं पाहायला मिळतं महादेवाचं मंदिर, जे पांडवकालीन आहे. प्रश्न क्रमांक 24 आहे, पैनगंगा या नदीचा उगम कोठे झालाय? तर बुधनेश्वर या ठिकाणी पैनगंगा नदीचा उगम झालेला आहे, जो की बुलढाणा या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न पुढचा आहे, बुलढाणा जिल्ह्यातील जुने हेमाडपंथी शिवमंदिर कोठे आहे? तर साकेगाव या ठिकाणी जुनं हेमाडपंथी या ठिकाणी शिवमंदिर असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. याच्यानंतर बघा प्रश्न क्रमांक पुढचा आहे, 26व्या क्रमांकाचा प्रश्न आहे, बुलढाणा जिल्ह्यातील अंबादेवीचे मंदिर हे जागृत देवस्थान आहे. हे राजा हरिश्चंद्र याने स्थापलेले असून ते कोणत्या ठिकाणी आहे? तर बघा तारापूर या ठिकाणी मातोळा तालुक्यामध्ये हे मंदिर असलेले पाहायला मिळतं. अंबामातेचं मंदिर आहे जे राजा हरिश्चंद्र याने स्थापना केलेली आहे. प्रश्न पुढचा आहे, बुलढाणा जिल्ह्यातील आशिया खंडातील एकमेव पाषाणातील भाविकांचे श्रद्धास्थान शारंगधर बालाजी देवस्थान कोठे आहे? योग्य उत्तर आहे मेहकर या ठिकाणी आहे. प्रश्न 28 आहे, बुलढाणा जिल्ह्यातील तालुके कोणते आहेत? एकूण 13 तालुके आहेत बघा बुलढाणा जिल्ह्यामध्ये. तर मग ते कोणते कोणते तालुके आहेत तर ते पुढे आपण दिलंय. खामगाव असेल, चिखली, जळगाव जामोद, देऊळगाव राजा, नांदुरा, बुलढाणा तालुका, मलकापूर, मेहकर, मातोळा, लोणार, शेगाव, संग्रामपूर आणि सिंदखेड राजा असे एकूण बुलढाणा जिल्ह्यामध्ये या ठिकाणी 13 तालुके अस्तित्वात असलेलं आपल्याला पाहायला मिळते सध्याच्या स्थितीला. प्रश्न 29 आहे, बुलढाणा जिल्ह्याचे वार्षिक पर्जन्यमान किती आहे? तर 946 या ठिकाणी मिलीमीटर. ठीक आहे, मिलीमीटर. प्रश्न 30वा आहे, बुलढाणा जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघ कोणते आहेत? तर बघा योग्य उत्तर आहे मलकापूर, बुलढाणा, चिखली, मेहकर, खामगाव, जळगाव, जळगाव जामोद हे पूर्ण नाव आहे आणि सिंदखेड राजा असे या ठिकाणी बुलढाणा जिल्ह्यामधील विधानसभा मतदारसंघ असलेले पाहायला मिळतात. या या ठिकाणी आपल्याला या तालुक्यांमध्ये विधानसभा मतदारसंघ असलेले आपल्याला पाहायला मिळतात. प्रश्न पुढचा आहे, बुलढाणा जिल्ह्यातील लोकसभा मतदारसंघ कोणता आहे? तर बुलढाणा हा एकच लोकसभा मतदारसंघ बुलढाणा जिल्ह्यामध्ये असलेला आपल्याला पाहायला मिळतं. प्रश्न 32 आहे, 2011च्या जनगणनेनुसार बुलढाणा जिल्ह्याची साक्षरता दर किती आहे? तर 85% एवढा साक्षरता दर बुलढाणा जिल्ह्याचा आहे 2011च्या जनगणनेनुसार. प्रश्न पुढचा आहे, जिल्हा व सत्र न्यायाधीश कार्यालय बुलढाणा कोण आहेत? योग्य उत्तर आहे श्री SC Mungate हे सत्र न्यायाधीश म्हणून या ठिकाणी बुलढाणा जिल्ह्याचे सध्या कार्यरत आहेत.
प्रश्न क्रमांक 34 आहे, बुलढाणा जिल्ह्याचे सध्याचे जिल्हाधिकारी कोण आहेत? तर किरण पाटील सध्याचे जिल्हाधिकारी आहेत. मित्रांनो, या प्रश्नांमध्ये चेंजेस होऊ शकतात. ठीक आहे, याच्यामध्ये काही चेंजेस असतील तर परीक्षेला जाण्यापूर्वी बघायचे. तसंही आपण सिरीज चालू केलेलीच आहे. काही अपडेट आली, काही चेंजेस झाले प्रशासकीय व्यक्तींमध्ये या ठिकाणी, तर नक्कीच आपण व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत ह्या गोष्टी पोहोचवणार आहोत. प्रश्न 35 आहे, बुलढाणा जिल्ह्याचे सध्याचे अप्पर जिल्हाधिकारी कोण आहेत? तर सुधीर खांडे हे आहेत. पुढचा प्रश्न आहे, बुलढाणा जिल्ह्याचे सध्या निवासी उपजिल्हाधिकारी कोण आहेत? तर श्रीमती सुहासिनी गाणेवार ह्या आहेत. प्रश्न 37 आहे, बुलढाणा जिल्ह्याचे सध्याचे जिल्हा नियोजन अधिकारी कोण आहेत? तर राहुल वाल्मिक पवार हे आहेत. प्रश्न क्रमांक 38 आहे, जिल्हा प्रकल्प अधिकारी नगरपालिका प्रशासन बुलढाणा कोण आहेत? योग्य उत्तर आहे श्री गंगाधर पेंटे. प्रश्न 39 आहे, मुख्य कार्यकारी अधिकारी कार्यालय बुलढाणा कोण आहेत? तर गुलाब खरात हे आहेत. आणि त्याच्यानंतर पुढं आपण 40व्या क्रमांकाचा प्रश्न आहे, शेवटचा प्रश्न, की बुलढाणा जिल्हा पोलीस अधीक्षक कोण आहेत सध्याचे? तर निलेश तांबे हे आहेत. याच्यामध्ये पण चेंजेस होऊ शकतात, वेळोवेळी याची अपडेट आपण तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. ठीक आहे, जसं आपल्याकडपर्यंत अपडेट येईल त्या पद्धतीने आपण तुमच्यापर्यंत ही अपडेट या ठिकाणी पोहोचवणार आहोत. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाची सूचना आहे की आपण या ठिकाणी आता सिरीज चालू केलेलीच आहे. आजच्या व्हिडिओमध्ये महत्त्वाची या ठिकाणी जिल्हा विशेष 40 प्रश्न आपण या ठिकाणी कव्हर केलेले तुम्हाला पाहायला मिळतात. ठीक आहे, या प्रश्नाचं PDF तुम्हाला डाउनलोड करायचं असेल, अगदी मोफतमध्ये PDF पाहिजे असेल तर Telegram चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे मी तुम्हाला. डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन Telegram चॅनलवर जाऊन तुम्ही या ठिकाणी याचं PDF अगदी मोफतमध्ये मिळवू शकता. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रापर्यंत जो या भरतीची तयारी करतो आहे, आणि सबस्क्राईब नक्की करून घ्या, जेणेकरून पुढचे व्हिडिओ आले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळून जाईल. त्याच्यामुळे जी आपण सिरीज चालू करतो, आणखीन आपण बरेचसे पार्ट या ठिकाणी बुलढाणा जिल्ह्याविषयी घेणार आहोत प्रश्न उत्तरांचं, जे की तुम्हाला पोलीस पाटील भरतीसाठी अत्यंत महत्त्वाचे ठरतील. परीक्षेमध्ये त्या पद्धतीचे प्रश्न तुम्हाला विचारले जाणार आहेत. नक्कीच 100% येणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्हाला फायदा होईल याची गॅरंटी आपण तुम्हाला देऊ शकतो. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.